नमस्कार मंडळी, आजच्या एका शैक्षणिक व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत. मित्रांनो, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ओरोस या ठिकाणी केंद्र शासन संचालित Krishna Valley Advance Agriculture Foundation या शेतीविषयक NGOमध्ये आपल्याला एक नाविन्यपूर्ण पशुपालक व्यावसायिक म्हणून गेस्ट लेक्चरर म्हणून निमंत्रण देण्यात आलं होतं. शेतीमध्ये पदवीधर असलेली 29 मुलं या बॅचमध्ये सामील होती आणि त्यांनी अतिशय कुतूहलाने ससेपालन हा व्यवसाय समजून घेतला. या संस्थेमार्फत शेती पदवीधर मुलांना शेतीमध्ये व्यवसाय उभारणीसाठी 45 दिवसांचं प्रशिक्षण दिलं जातं आणि सरकारच्या विविध योजनेंचा लाभही मिळवून देण्यासाठी ही संस्था कार्यरत आहे. शेती पदवीधर मुलांना तब्बल 25 लाखांपर्यंत इथे मदत मिळते आणि 44% अनुदानही मिळतं. ससेपालन या व्यवसायालाही इथे अनुदान उपलब्ध आहे, पण त्यासाठी शेतीविषयक पदवी असणे आवश्यक आहे. या मुलांबरोबर ससेपालन या व्यवसायाची माहिती देत असताना मुलांनी खूप छान छान प्रश्न विचारले. त्यांच्या चेहऱ्यावरचं कुतूहल हे स्पष्ट दिसत होतं. ससेपालन हा व्यवसाय त्यांच्यासाठी जरी नवीन असला तरी या व्यवसायातलं पोटेन्शियल त्यांनी पुरेपूर समजावून घेतलं. या संस्थेचे संचालक श्रीयुत गजानन चौगुले यांचंही कौतुक, कारण शेती आणि शेतीपूरक व्यवसायामध्ये नवीन उद्योजक तयार करण्यामागची त्यांची मेहनत ही खरोखरच स्तुत्य आहे. चला तर मग सर्वप्रथम पाहू श्रीयुत गजानन चौगुले यांचे मनोगत.
नमस्ते. आज आपल्या Krishna Valley Advance Agriculture Foundation या NGOमध्ये जी मुलांसाठी सेंट्रल गव्हर्नमेंट अंतर्गत ट्रेनिंग चालतात, त्या ट्रेनिंगमध्ये आज निलेश गोसावी सर यांनी एक इनोव्हेटिव्ह प्रोजेक्टबद्दल, जे रॅबिट फार्म या न्यू इनोव्हेटिव्ह प्रोजेक्टबद्दल त्यांना चांगल्या प्रकारे इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केली आणि आपली जी मुलं जी आहेत त्या मुलांना सुद्धा एक इनोव्हेटिव्ह आयडियाज काय असतात आणि त्याची भरारी कुठंपर्यंत जाऊ शकते याची एक झेप त्यांनी स्वतःची झलक युट्यूब चॅनल वगैरे सगळं प्रेझेंट करून त्या मुलांना मोटिवेट केलं. आणि इथून पुढे जे मुलांचे ट्रेनिंग्स होतात त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना आम्ही इन्व्हाइट करू. आणि या सरांचे कोऑर्डिनेशन ते माझं फक्त कॉलवरती झालेलं, त्याची इन्फॉर्मेशन मला कृषी विभागामधून आत्मा ऑफिसमधून मिळालेली होती. जे देसाई सर आमच्या चांगल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, त्यांनी आम्हाला तुमचा नंबर वगैरे प्रोव्हाइड केला आणि ते फक्त एका कॉलवरती तुम्ही ते मुलांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी तुमच्या खूप खूप आभारी आहे. असेच पुढे आम्ही इतर जे ट्रेनिंग्स होतात त्या ट्रेनिंगमध्ये तुम्हाला आम्ही इन्व्हाइट करू आणि असे तुम्ही मुलांना आमचे मार्गदर्शन करत राहा, जेणेकरून आपण आपल्या ॲग्रिकल्चरची ज्या फील्डमध्ये डेव्हलपमेंट आहे ती लोकांना दाखवून देऊ. जो बघण्याचा दृष्टिकोन वेगळा झालेला आहे ॲग्रिकल्चरकडे, तो ऍक्च्युली मोटिव्ह काय आहे ते मुलांना लोकांना समजलेलंच नाही, तो कसा आहे ते दाखवून देण्याचं काम तुम्ही आम्ही सर्वांनी करत राहूया. आणि खूप खूप सर्वांचं तुमच्यासारख्या लोकांचे धन्यवाद.
छान होतं लेक्चर सर. तुम्हाला नॉलेज पण छान आहे. तुम्ही सगळी माहिती, बेसिक माहिती आणि ॲडव्हान्स माहिती सगळी दिली आणि प्रत्येकाने जे प्रश्न विचारले ते तुम्हाला पण उत्तर दिली, म्हणजे समाधान होईपर्यंत उत्तर दिली. तर धन्यवाद तुमचे, तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला मार्गदर्शन केलं.
Thank you.
Concept म्हणजे युनिक होती, त्यामुळे आम्हाला पण त्याच्यात नवीन शिकायला भेटलं.
येस.
आयडिया आहे आणि कधी ऐकली नव्हती, आता पहिल्यांदा ऐकली.
डिटेल्स माहिती नव्हती, फक्त आगमनी ससा हा प्रकार माहिती होते, बाकी डिटेल्स माहिती नव्हती. शाळेमध्ये माहिती दिली एकदम.
Thank you.
शेळी पालन, कुक्कुटपालन यापेक्षा नवीन व्यवसाय कोणता असेल तर सस्यपालन याकडे आपण बघितलं पाहिजे.
Thank you. Okay, thank you.
Thank you.